बेकायदेशीर उसाची डबल ट्रॉली बंद करण्याबाबत भारतीय जनता पार्टीचे अनुसूचित जाती जमाती राज्य उपाध्यक्ष संदीप तात्या ठोंबरे यांच्याकडून प्रादेशिक परिवहन अधिकारी सांगली यांना निवेदन. खानापूर तालुक्यातून बेकायदेशीररित्या शहरातून विना नंबर प्लेट उसाची ट्रॉली वाहतूक सुरू आहे. यावर पोलीस प्रशासन बग्याची भूमिका घेत आहे. यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं विटा गेस्ट हाऊस इथं प्रादेशिक परिवहन अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळेस संदीप तात्या ठोंबरे, संदीप देवकुळे, मुकेश पंडित, राहुल सकट आदी मान्यवर उपस्थित होते.
आज भारतीय जनता पार्टी आणि फकीरा पॅंथर सेनेच्या वतीनं सांगली जिल्ह्याचे प्रादेशिक परिवहन अधिकारी यांना भेटून आम्ही निवेदन दिलेलं आहे की सध्या ऊसाचा हंगाम सुरू आहे. अनेक साखर कारखाने ऊसाची वाहतूक करतायत ट्रॉल्यांच्या माध्यमातून. खरं तर एका ट्रॅक्टरला एक ट्रॉली असणं गरजेचं आहे, परंतु आज एका ट्रॅक्टरला काही ठिकाणी दोन ट्रॉल्या तर काही ठिकाणी तीन तीन अंगद लावून त्याचं ऊसाची वाहतूक केली जात आहे. अशा पद्धतीनं कारखानदाराला वाहतुकीच्या ह्याच्यामध्ये फायदा मिळावा या उद्देशानं वाहतूकदार वाहतूकदार जी लोक आहेत, ठेकेदार लोक जी आहेत ट्रॅक्टरची, या लोकांना, या कारखानदारांना फायदा व्हावा या उद्देशानं लोकांच्या आरोग्याशी, लोकांच्या जीवित्वाशी, लोकांच्या भविष्याशी खेळून रस्त्यावर अशा पद्धतीची बेफिकिरीपणानं आणि बेकायदेशीररित्या जी ऊस ट्रॉलीची जी ऊस वाहतूक चालू आहे, डबल ट्रॉली ऊस वाहतूक, खरं तर ती बंद झाली पाहिजे. त्याच्यामध्ये ऊसाच्या ट्रॉलीला शेजारी बाजूनं लाकडी बांबू लावले जातात. त्याच्यामध्ये ते बांबू कुठेतरी वाटत मोडतात, ऊस रस्त्यात पडतो आणि अशा या सिस्टीमनं अपघात झालेले आपण बघितलेले आहेत. एकतर त्या ऊसाच्या ज्या ट्रॉल्या आहेत त्या आर टी ओच्या ह्याच्यामध्ये पासिंग झालेल्या नाहीत. त्या गाड्यांच्यावर ट्रॅक्टरवर पाठीमागे रिफ्लेक्टर नसतो आणि अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणामध्ये टेपचा साऊंडचा आवाज हा ट्रॅक्टरमध्ये लावलेला असतो. पाठीमागून किती जरी हॉर्न वाजवले तर ते ट्रॅक्टरच्या ड्रायव्हरला ऐकायला जात नाहीत आणि मग अशामुळं ज्या गाड्या रस्त्यावर वेडीवाकड्या पद्धतीनं जी ड्रायव्हर लोक चालवत असतात अशामुळे अनेक लोकांना आपले जीव गमवावे लागलेले आहेत. आणि या सगळ्या गोष्टीची गंभीर दखल खरं तर आम्ही घेतलेली आहे. आमच्या भागातील अनेक लोकांना या जिल्ह्यामध्ये किंवा या राज्यामध्ये अनेक लोकांना अशा पद्धतीने आपल्या जीवाला मुकावं लागलेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टी करताना सुद्धा न्यायदान करताना किंवा कायदेशीर कारवाई करताना या ट्रॅक्टरचे नंबरच नसल्यामुळं कारवाईला सुद्धा पोलीस विभागाला अडचण होत्या. आणि या सगळ्या गोष्टी आम्ही गृहीत धरून आज या विभागाचे जिल्ह्याचे जे आर टी ओ आहेत.
त्यांना भेटून आम्ही निवेदन दिलेलं आहे. अशा पद्धतीच्या बेकायदेशीरपणाने जी ऊस वाहतूक सुरू आहे या संदर्भामध्ये आपण कारखानदारांना या संदर्भात सूचना कराव्यात आणि जेणेकरून ज्या पद्धतीनं कायदेशीर कशी वाहतूक सुरू होईल त्या पद्धतीने आपण काम करावं. अन्यथा अशा पद्धतीनं जर बेकायदेशीररित्या वाहतूक रस्त्यावर सुरू झाली तर एकही ट्रॅक्टर ऊसाचा आम्ही इथून पुढच्या काळामध्ये बेकायदेशीररित्या चालू असलेला एकही ट्रॅक्टर त्याची वाहतूक आम्ही फकीरा पॅन्थर सेनेच्या वतीनं होऊ देणार नाही, अशा पद्धतीचा इशारा आज आम्ही दिलाय.